विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच भारत भालके यांच्याशी संपर्क साधून त्यांना एक दिवस एक व्यक्ती या पुस्तकाची कल्पना द्यावी असा विचार होता. त्यांना या संदर्भात माहिती देण्यासाठी कोठे गाठायचे हे मनात पक्कं करीत होतो. पंढरपुरात त्यांना भेटायचे असेल तर दोन ठिकाणं होती. एक होतं स्टेशन रोडवरील सुरेशचं लॉन्ड्रीचं दुकान आणि दुसरं म्हणजे प्रकाश पाटील यांची सुधाकरराव परिचारक पतसंस्था. पंढरपुरात भारत नाना असले की या दोन ठिकाणी हमखास सापडतील. एरवी कोठेही असले आणि पंढरपुरात आले की भारत नाना हे सुरेशच्या दुकानासमोरील कट्ट्यावर आवर्जून येतातच. भारत नाना कोठेही असले तरी संध्याकाळी तासभर सुरेशच्या दुकानासमोरील कट्ट्यावर हमखास येणारच. हा कट्टाही पंढरपुरात तसा प्रसिद्ध आहे. कार्यकर्त्यांनाही याची माहिती असल्यामुळे सायंकाळी या कट्ट्यावर गर्दी जमलेली असते. अनेक राजकीय घडामोडींचा हा कट्टा साक्षीदार आहे. भारत भालके, दौलत शिंदे, पंडित भोसले अशा मंडळींच्या चर्चेचाही हा कट्टा साक्षीदार आहे. अनेकांना तर आता या कट्ट्याची इतकी सवय झाली आहे की दिलीप कोरके यांच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला सायंकाळी सहज विचारलं, कुठं चाललात, तर तो अगदी सहजपणे सांगेल की निघालोय कट्ट्याकडं. आता हा कट्टा नेमका कोणता हे काही कोणाला सांगायलाच लागत नाही. निवडणुकीच्या धामधुमीत मात्र भारत नाना या कट्ट्यावर किंवा अन्यत्र भेटणे सहजासहजी शक्य नव्हतं. निवडणुकीच्या निमित्ताने ग्रामीण भागात आयोजित केलेल्या जाहीर सभेच्या ठिकाणीच भेटणे सहज शक्य होते. यासाठी त्यांच्या प्रचार कार्यालयातून जाहीर सभांचा कार्यक्रम मागवून घेतला. हिम्मत आसबे यांच्याबरोबर बसून कोणत्या जाहीर सभेत त्यांना भेटता येईल याची चर्चा केली. दुसऱ्याच दिवशी गादेगाव येथे सकाळी 9 वाजता त्यांची जाहीर सभा होणार होती. गादेगाव हे पंढरपूरपासून अगदी जवळच असल्यामुळे, शिवाय सभेची वेळ सकाळी 9ची असल्याने या सभेतच नानांना गाठणे सोयीचे होते. त्यामुळे सकाळी ही सभा कव्हर करायची ठरली. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता आम्ही गादेगावकडे निघालो. गाडीतून जात असतानाही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी याचाच विषय रंगला होता. भारत भालके हे एकटेच प्रचाराचा संपूर्ण रथ कसा शर्तीने ओढत आहेत हे त्यांचा एक कार्यकर्ता अगदी रंगात येऊन सांगत होता. भारत नानांनी एकूणच प्रचार यंत्रणेची रचना किती कौशल्याने केली आहे, लोकांना जिथल्या तिथं कसं कामाला लावलंय हे याविषयी तो कार्यकर्ता बराच वेळ अगदी जिव्हाळ्याने सांगत होता. मुख्य रस्ता सोडून आमची गाडी डाव्या बाजूला गादीगावकडे जाणाऱ्या रस्त्याला लागली. या गावचं पंढरपूर तालुक्यात एक वेगळंच महत्त्व आहे. स्वातंत्र्य चळवळीतही या गावचं मोठं योगदान होतं. दस्तूर खुद्द महात्मा गांधी ही चलेजाव चळवळीच्या वेळी गादेगाव येथे येऊन गेले होते. अशा अनेक कारणांमुळे गादेगावला एक वेगळं वलय आहे.
गावात जाणाऱ्या या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ होती. बहुतेक ही सर्व मंडळी सभेला निघालेली असावी. आम्ही गावात पोहोचलो. त्यावेळी गावच्या वेशीजवळ लोकांची गर्दी झालेली पाहिली. लोक वेगवेगळ्या ठिकाणी उभे होते. सकाळचे 8:30 वाजत आले असतील. सभेसाठी चांगला माहोल तयार झाला होता. वेशीजवळच्या पटांगणातच सभेची व्यवस्था करण्यात आली होती असं बुजुर्ग मंडळी सांगत होती. याच पटांगणात महात्मा गांधींचीही सभा झाली होती. याच पटांगणात काही वेळात शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, साखरेचं राजकारण ऐरणीवर घेऊन भारत नाना भालके यांची तोफ धडाडणार होती. सभेच्या वातावरण निर्मितीला हळूहळू जोर चढू लागला होता. हलगी जोरजोराने कडाडत होती. या निवडणुकीतील एक उमेदवार सूर्यकांत बागल समोरच उभे होते. बागल यांनी आम्हाला चहा पिण्यासाठी समोरच्या हॉटेलात नेले. भारत नाना इतक्यात येतीलच असं सांगत त्यांनी बोलता बोलता प्रचाराची माहिती दिली. ते म्हणाले, या निवडणुकीत शेतकरी चांगलं विचारानं मतदान करतो. उगीच कोणी नेत्यानं सांगितलं म्हणून मारला शिक्का असं होत नाही. शेवटी ही निवडणूक शेतकऱ्याच्या अर्थकारणाशी निगडीत आहे. त्यामुळे कारखाना ज्याच्या हाती सुरक्षित राहील त्याच्या हाती कारखान्याच्या चाव्या शेतकरी देतील. शेतकऱ्यांची ही मालमत्ता भारत भालके यांच्या हाती सुरक्षित राहील याची खात्री असल्यामुळेच आमचा विजय निश्चित आहे. सगळीकडे वातावरणही अनुकूल आहे, असं बरंच काही बागल सांगत होते. त्याचवेळी पंडित भोसले मोबाईलवरून नाना पंढरपुरातून निघाले की नाही याचा अंदाज घेत होते. मोबाईल बंद करून त्यांनी आम्हाला नाना गावच्या जवळ आले आहेत असे सांगितले. इतक्यात इतक्यात फटाक्यांचा आवाज सुरू झाला. नाना आले, नाना आले, नाना आले असा गलका करीत लोक व्यासपीठाकडे धावले. गावच्या वेशीपर्यंत आणि तेथून पुढे व्यासपीठापर्यंत नानांनी सवाद्य मिरवणूक निघाली.
नानांची.
डोक्यावर पांढरी टोपी, पांढरा पायजामा, पांढरा शुभ्र शर्ट, कपाळाला लाल गंध आणि काळीभोर दाढी. लोकनेते भारत भालके अतिशय आत्मविश्वासाने व्यासपीठाकडे गेले. घोषणा आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू झाला. अशा जल्लोषातच सभेला सुरुवात झाली. माईकवरून कुणीतरी एक कार्यकर्ता लोकांना खाली बसण्याचे आवाहन करीत होता. याचवेळी घोषणा थांबवण्याचेही तो सांगत होता. सभेच्या सुरुवातीलाच एक दोन वक्ते बोलले. मुकुंद देवधर यांनी भारत नानांच्या सारखा वक्ता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात नसल्याचे सांगितले. नंतर भारत नानांचे भाषण ऐकताच याची प्रचिती आली. होय, भारत नानांसारखा नेता अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात नाही. भारत भालके घोषणांच्या जल्लोषातच बोलण्यासाठी उभे राहिले. तब्बल पाऊण तासाच्या नॉनस्टॉप भाषणात भालके यांनी संपूर्ण कारखान्याचा पटच शेतकऱ्यांसमोर उलगडून दाखवला. आपल्या 3 वर्षाच्या काळात कारखान्यासाठी आणि शेतकऱ्यासाठी काय केले हे सांगत भालके यांनी विरोधकांच्या टीकेचाही समाचार घेतला.
मी एक कारखाना चालवत असेल, कल्याणराव असतील, मुन्नासाहेब असतील, काळंगे सर असतील, परंतु आम्ही करताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताचं काम करतोय. आम्ही काय आमच्या बाप ज्याच्या घरचं देत नाही. आणि म्हणून देत असताना मेहरबानगी केल्यासारखं जर कुणी लोकांना वेठीला धरून त्या ठिकाणी त्यांच्या मानगोटीवर त्या ठिकाणी कर्जाचा बोजा टाकून त्या जर शेतकऱ्यांना कुणी वेठीला धरण्याचं काम करत असेल बंधूंनो, तर अशाला आपल्याला हद्दपार करण्याची जबाबदारी आहे.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सध्याच्या एकूण परिस्थितीचा लेखाजोखा त्यांनी अशा काही शब्दात मांडला की ऐकणाऱ्यांनाही त्यांचं भाषण कधी संपलं हे उमगलंच नाही.
प्रभावी वक्तृत्वशैली ही नानांची एक मोठी जमेची बाजू आहे. शिक्षण कमी असलं तरी त्यांच्यासमोर भल्या भल्यांचा टिकाव लागत नाही. त्यांची पत्रकार परिषद ही अनुभवण्यासारखी असते. पत्रकारांकडून एखादा प्रश्न आला की त्याला नानांचं उत्तर तयार असतं. प्रश्न कोणताही असो, त्याला नाना योग्य पद्धतीने हाताळतात. कोणत्याही गोष्टीला त्यांच्याकडे दाखला तयार असतो. हे नानांचं आणखी एक दुसरं वैशिष्ट्य. एखादी गोष्ट समजावून सांगताना भारत नाना समोरच्या व्यक्तीला एखादं तरी उदाहरण देऊन पटवून सांगतात. हे उदाहरण कधी कथा कादंबऱ्यांमधलं असतं, तर कधी पु ल देशपांडेंच्या साहित्यातील असतं, कधी पौराणिक कथांमधील असतं, तर कधी चित्रपटांमधील देखील असतं, तर कधी दूरदर्शनवरच्या मालिकांमधलंही असतं. अशी बहुश्रुतता अभावानेच नेत्यांमध्ये आढळते. त्यात साखर कारखानदारीमधील नेत्यांमध्ये तर असा बहुश्रुतपणा अभावानेच असतो. ही त्यांची आणखी एक जमेचीच बाजू आहे. सभा संपल्यानंतर भारत नानांना आम्ही गाठलं. एक दिवस एक व्यक्ती ही कल्पना त्यांना दिली. भारत नाना हसत हसत म्हणाले, आता अर्धा दिवस तर आमच्याबरोबर गेलाच आहे, आणखी अर्धा दिवस घालवा. पण आता तो मात्र निवडणुकीनंतरच. पुढे एका नेत्याच्या घरी चहापानाचा कार्यक्रम होता. हा नेता या निवडणुकीत भालकेंच्या बाजूने नसून विरोधी गटात काम करीत होता, परंतु त्यांचा स्नेह दांडगा. त्यामुळे व्यासपीठावरून उतरल्यावर अमुक व्यक्तीच्या घरी जाणार म्हटल्यावर आजूबाजूचे कार्यकर्तेही एकमेकांना पाहतच राहिले. एक कार्यकर्ता तर हळूच म्हणाला, आता नाना त्यांनाही आपल्या पार्टीत आणल्याशिवाय राहणार नाहीत की काय? त्याचं हे हळू बोलणं नानांना स्पष्ट ऐकू गेलं. त्याच्याकडे पाहत नाना म्हणाले, असं काही नाही हा, आमचे स्नेहसंबंध जुने आहेत. निवडणूक वेगळी आणि वैयक्तिक स्नेहसंबंध वेगळे, पण ते आपल्याकडे यायचे म्हटले तर त्यांचं आपण स्वागतच करू की. यावर कार्यकर्त्यांमध्ये मोठा हशा पिकला. त्या नेत्याच्या घरी गेल्यावर ओसरीवरील घुंगडीवर नाना बसले. बाजूला कार्यकर्त्यांचा गराडा होताच. कार्यकर्ते जराशे बाजूला झाल्यावर नानांनी आम्हालाच प्रश्न केला, काय वाटतं तुम्हाला एकूण आमच्या प्रचाराबद्दल? आम्ही यावर त्यांना तुम्हीच प्रचाराच्या माध्यमातून माहिती द्या असं सांगितलं. नाना म्हणाले, आत्ता प्रचाराच्या संदर्भात आम्ही काय हो आमचंच बोलणार की, पण एक सांगतो, तालुक्यातला आणि या कारखान्याच्या निगडीत असलेला शेतकरी वर्ग आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. गेल्या 3 वर्षात केलेल्या कामाची पोचपावती तो आम्हाला यातून देणार आहे. शेवटी काय, कामच कामाचा गुरु असतो. आम्ही प्रामाणिकपणे आणि तळमळीने काम केलं आहे. त्यामुळे पुढच्या काळात या कारखान्याची प्रगती करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी आमचं काम सुरू राहील. म्हणून लोक आमच्या हाती पुन्हा कारखान्याची सत्ता देतील असा विश्वास वाटतोय. शेतकऱ्यांसाठी आणि कारखान्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी या निवडणुकीत तुम्ही हायलाईट करीत आहात नाना, असं आम्ही नानांना विचारल्यावर नाना पुढं म्हणाले, अनेक योजना आहेत. यासाठी आम्ही जाहीरनामा नव्हे तर वचननामाच प्रसिद्ध केला आहे. हा वचननामा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की आम्ही कोणत्या दिशेने काम करीत आहोत आणि कोणत्या दिशेने आम्ही काम करणार आहोत. शेवटी एक गोष्ट मनाशी पक्की केली आहे, हा कारखाना शेतकऱ्यांची मालमत्ता आहे आणि आम्ही या कारखान्याचे केवळ ट्रस्टी आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनी विश्वासाने हाती दिलेला या 100 कोटी मालमत्तेचं रक्षण करणं आणि या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं भलं करणं इतकंच काय ते आमचं काम आहे. अशी जाणीव मनाशी ठेवली की मग काम करताना अडचण येत नाही आणि प्रगतीचे मार्गही मोकळे होतात.
या निवडणुकीत तुमच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत असं म्हटल्यावर नाना ताडकन म्हणाले, आता निवडणूक म्हटल्यावर आणि विरोधकांकडे कसलाच मुद्दा नसल्यावर काय वाटेल ते आरोप होणारच की. पण या आरोपात तथ्य किती हे विरोधकांनीच सांगायला हवं. कोणताच मुद्दा नाही म्हटल्यावर केवळ भ्रष्टाचाराचा चेंडू ते माझ्या दिशेने टाकत आहेत आणि मी त्यावर आता जसा शिक्सर मारतोय तसं शिक्सर मारतो. पण अमुक बाबतीत भ्रष्टाचार झाला असं अजूनही विरोधकांनी स्पष्ट केलेलं नाही. त्यांनी केलेल्या आरोपाचं वस्त्रहरण मी या निवडणूक प्रचारादरम्यान करतच आहे. मी शेतकऱ्यांचं हित समोर ठेवून काम केलं आहे. त्यामुळे नेमकं शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण कोण करीत आहे हे विरोधकांना समजत नसलं तर शेतकऱ्यांना मात्र चांगलं समजतं आणि त्यामुळंच आज तालुक्यातील शेतकरी माझ्याबरोबर आहेत. चांगलं काम केलं की लोक आपोआप मागं येतात. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत माझ्या खूप वेगळ्या कल्पना आहेत, त्या पूर्ण करणं मला आवश्यक वाटतं. कारखान्याचा परिसर कसा वारणा परिसर सारखा दिसला पाहिजे असं बरंच काही नाना सांगत राहिले. कारखान्याच्या संदर्भाने आणखीही बऱ्याच मुद्द्यांवर आमचा विषय सुरू होता. इतक्यात घरातून चहा आला आणि हा विषय थांबला. कार्यकर्त्यांची घाई सुरू होती. पुढच्या गावी सभा होती. दिवसभरात सभेचा भरगच्च कार्यक्रम होता. चहापानानंतर आम्ही नानांचा निरोप घेतला. आपण निवडणुकीनंतर पुन्हा एकदा बसू आणि राहिलेला अर्धा दिवस पूर्ण करून टाकू असं हसत हसत नाना सांगत पुढच्या सभेला निघून गेले. पुढे काही दिवस हा विषय तसाच राहिला. दरम्यान दरम्यान विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी त्यांची पुन्हा एकदा संचालक मंडळाने निवड केल्यानंतर त्यांची भेट घेण्यासाठी कारखान्यावर आम्ही पोहोचलो. चेअरमन भारत भालके हे कोठेतरी सत्काराच्या कार्यक्रमासाठी गेलेले होते. आम्ही वाट पाहत कारखान्यातच थांबलो. अनेक कार्यकर्ते आणि शेतकरीही नानांची वाट पाहत थांबलेले होते. त्यांच्या केबिनमध्येही लोक बसलेले होते. चर्चा अर्थातच नानांच्या कर्तबगारी संदर्भातच सुरू होत्या. दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान भारत नाना कारखान्यावर पोहोचले. केबिनमध्ये आल्याबरोबरच त्यांच्या भोवती लोकांचा गराडा पडला. वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न होते. अधिकाऱ्यांचीही चांगली धांदल उडली होती. एक एक जण आपापला विषय सांगत होते. एकाचा विषय ऐकत दुसऱ्याला मध्येच बोलत अधिकाऱ्यांना काही सूचना देत भारत नानांचं कामकाज सुरू झालं होतं. कोणाला कर्ज हवं होतं, कोणाला आपला मुलगा कारखान्यात चिटकवायचा होता, कोणाला त्यांना आपल्या गावी घेऊन जाऊन मोठा सत्कार करायचा होता आणि त्यासाठी तारीख हवी होती. अशी वेगवेगळी कामं घेऊन लोक आलेले होते. जमेल तसं प्रत्येकाचं समाधान करीत भारत नाना एक एकाचा विषय हातावेगळा करीत होते. मध्येच एका शिपायानं दिवसभराची सारी टपालं त्यांच्या हातामध्ये दिली. टपालावर नजर टाकत कार्यकर्त्यांशी त्यांचं बोलणं सुरूच होतं. एकाच वेळी अनेक कामं हातावेगळी करत राहणं ही त्यांची शैली आम्हाला विलक्षण वाटली. केबिन भरगच्च भरलेलं होतं. आतमधून बाहेर जाणारे लोक आणि बाहेरून आतमध्ये येणारे लोक असं तासभर काहीच सुरू होतं. नानांच्या खुर्चीसमोर एक वयस्कर शेतकरी येऊन बसलेला दिसला. नानांनी त्याला ओळखलं आणि म्हणाले, काय म्हणताय आप्पा, काय काम काढलं? त्यावर तो शेतकरी अतिशय भावनाविवश होत म्हणाला, काम काय नव्हतं, पण तुम्ही चेअरमनपदी पुन्हा एकदा आलात म्हणून आपलं सहज भेटायला आलो होतो.
नानांनी शिपायाला चहा आणायला सांगितला. तो शेतकरी आमच्याकडे वळून म्हणाला, नानामध्ये आम्हाला तर सामसूद अण्णाच दिसत्यात बघा. अण्णांचा समदा हातोळा उचललाय नानानं. असे ग्रामीण भागातूनही बरेचसे लोक नानांना भेटण्यासाठी आलेले होते. तब्बल तासभर हे सगळं सुरूच होतं. यानंतर मात्र आमच्याकडे वळून नाना म्हणाले, आता आपण जरा बाजूच्या केबिनमध्ये जाऊन बसू तरच आपल्याला बोलता येईल. चेअरमनच्या केबिन लगत असलेल्या सेक्रेटरीच्या केबिनमध्ये बसून आमचा संवाद सुरू झाला. कारखान्याच्या संदर्भाने वेगवेगळे विषय भारत नाना सांगत होते. पहिलाच मुद्दा निघाला तो नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या संदर्भाने. या निवडणुकीचे विश्लेषण आपण कसं कराल नाना, असं विचारल्यावर नाना म्हणाले, कैलासवासी औदुंबर अण्णा पाटील यांनी ज्या पद्धतीने आणि ज्या विचाराने हा कारखाना चालवला त्याच पद्धतीने मी गेली 3 वर्षे हा कारखाना चालवला. लोकांच्या मनात विश्वास निर्माण केला आणि म्हणूनच अण्णांच्या विचारांचा वारसदार म्हणून माझा आणि सर्व संचालकांचा लोकांनी, सभासदांनी आणि शेतकऱ्यांनी स्वीकार केला. ज्या विश्वासाने सभासदांनी मला निवडून दिले त्याच विश्वासाने पुढील काळातही आपण कारखान्याचा नावलौकिक वाढवण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहोत. पुढील काळात कोणत्या बाबींना महत्त्व देऊन कारखान्याचे कामकाज केले जाईल नाना, असं विचारल्यावर मनातील सगळ्या संकल्पनांचा लेखाजोखाच नानांनी समोर ठेवला. या संदर्भात बोलताना नाना म्हणाले, आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून शेतकऱ्याच्या हिताच्या संस्था चालवत असताना स्पर्धेच्या युगात अनेक नव्या तंत्रज्ञानाचा आपल्याला स्वीकार करावा लागणार आहे. आपल्याला कमी पाण्यावर जादा उत्पादन आणि ऊसाचा जादा उतारा याचं नियोजन करावं लागणार आहे. शेतकऱ्यांनाही या संदर्भात कदाचित प्रशिक्षण द्यावं लागू शकतं. या संबंधानं कारखान्याच्या माध्यमातून आखणी केली जाणार आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात कृषी महाविद्यालयाची उभारणी करण्याच्या दृष्टीनेही हालचाली सुरू आहेत. मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी कारखान्याच्या माध्यमातून जसं प्रयत्न करण्यात येणार आहेत, तसंच या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मुलांनाही दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी कारखान्याच्या माध्यमातून महिला महाविद्यालयाची उभारणीही करण्याचा विचार सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालावर प्रक्रिया करणारे वेगवेगळे उद्योग उभा करण्याच्या दृष्टीने आमचं नियोजन सुरू आहे. येत्या काही महिन्यातच डिस्लेरी प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. स्पर्धेच्या युगात शेतकऱ्यांच्या ऊसाला जादा दर देण्यासाठी जे जे म्हणून काही करता येईल ते ते करण्यात येणार आहे. पुढे नुकत्याच भीमा नदीला आलेल्या पुराबद्दल बोलताना भारत नाना म्हणाले, पुरामुळे खूप मोठं नुकसान झालंय. अतिशय चांगल्या रिकव्हरीचा ऊस पुरामुळे मातीमोल झालाय. शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसलाय. या संदर्भात राज्य सरकारची आणि वरिष्ठ नेते मंडळीची जी भूमिका राहील ती स्वीकारून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ निर्णय घेईल. महापुराचा परिणाम येणाऱ्या गळीत हंगामावर निश्चित होणार आहे, असं सांगत असताना भारत नाना पुढं म्हणाले, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या तीनही जिल्ह्यातील ऊसाचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळं ऊसासाठी मोठी स्पर्धा सुरू होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत गळीत हंगामावर परिणाम होऊ नये यासाठी मी शेतकरी सभासदांनाच विनंती करतोय की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत आपल्या कार्यक्षेत्रातील ऊस इतरत्र देऊ नये. विरोधकांच्या संदर्भाने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची भूमिका कशी राहणार असे विचारल्यावर नाना म्हणाले, 3-3.5 वर्षाच्या काळात आपण कधीही अडवणुकीचे आडमुठे धोरण अवलंबले नाही. जातपात, पक्ष, संघटना असा कसलाही भेदभाव न करता आजवर कारखान्याचा कारभार केला. राजकारण बाजूला ठेवून या संस्थेचा मालक हा सभासद आहे याचं भान कधीही विसरलो नाही. कुणाच्याही मनामध्ये मी विरोधक आहे म्हणून तुला वेगळी भूमिका अशी वागणूक मिळेल असा भेदभाव निर्माण होऊ दिला नाही. कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी जी जी आश्वासने दिली होती ती ती आपण पाळणारच आहोत असे सांगून ते म्हणाले, नुकताच पोळ्याचा सण झाला, 100 रुपयांचा हप्ता दिला आणि उर्वरित हप्ता दिवाळीच्या सणाला देणार आहोत. विठ्ठल हॉस्पिटलच्या संदर्भात विषय निघाल्यावर नाना म्हणाले, विठ्ठल हॉस्पिटल हे कारखान्याच्या माध्यमातून उभे केलेले एक हॉस्पिटल आहे. ते शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सेवेसाठी हे हॉस्पिटल चालावं अशी भूमिका असल्यास संचालक मंडळ आणि ट्रस्टी यांच्या चर्चेतून सर्वमान्य तोडगा काढण्याची आमची तयारी आहे. याला जोडून विरोधकांना टोला मारत ते म्हणाले, हॉस्पिटललाच नव्हे तर त्यांच्या ज्या ज्या संस्था बंद आहेत किंवा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत अशा संस्थांना त्यांनी मागितलं तर सहकार्य देण्याची आमची तयारी आहे. शेवटी लोकांची सेवा करणं हीच आमची भूमिका असल्यामुळं संस्था कोणाची का असेना, संस्था कोणाची याचा फारसा विचार आम्ही कधी केलेला नाही आणि कधी करणारही नाही. विठ्ठल क्रेडिट कार्डच्या संदर्भातही वेगवेगळ्या 3 बँकांशी आपली चर्चा झाली असल्याचे नानांनी सांगितले. येत्या काही वर्षाच्या काळात विठ्ठल क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांच्या हातात पडेल अशी योजना आखली आहे. लवकरच चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर होणार आहे. या साखर कारखान्याच्या निवडणुकीत भारत भालके गटाची काय भूमिका आहे हे जाणून घ्यायचा ज्यावेळी मी प्रयत्न केला त्यावेळी नाना अतिशय मिश्किलपणे म्हणाले, रस्त्याने जात असताना वादळ झालं आणि एखादं झाड रस्त्यात आडवं पडलं असेल तर त्यावेळी प्रसंगावधानाने जसा आपण मार्ग काढतो तसाच मार्ग निवडणूक जाहीर झाल्यावर आम्हीही काढणार आहोत. नानांबरोबर आम्ही दिलखुलास चर्चा केली. तो दिवस गेला, अनेक वर्षे गेली. जनताच माझी मालक आहे असं नाना नेहमी म्हणत राहिले. इथल्या शेतकऱ्यांसाठी नाना नेहमी झटत राहिले आणि याच प्रयत्नात अचानक नानांनी जनतेचा निरोप घेतला आणि इथले राजकीय वारे फिरले, दिवस बदलले. आज इथल्या कुठल्याही राजकीय व्यासपीठावर, गावमातीतल्या गप्पात, कोणत्याही सामाजिक प्रबोधनाच्या मंचावर किंबहुना एखाद्या टपरीवर देखील इथल्या राजकारणाची चर्चा रंगताना प्रत्येकालाच आपसूक नानांची आठवण आल्याखेरीज राहत नाही. पंढरपूरच्या मातीशी इमान राखणारा, मंगळवेढेकरांशी नाळ जोडणारा एक सच्चा राजकारणी म्हणून इथल्या इतिहासाने नाना आपलीच नक्कीच दखल घेतली आहे. नाना आपण नाहीत म्हणूनच की काय आमच्यासाठी पूर्वीचे दिवस नाहीत, परंतु आम्हाला विश्वास आहे हेही दिवस नक्की पालटतील. नाना, तुमची उणीव पंढरपूर मंगळवेढेकरांना पदोपदी जाणवते आहे. आम्हाला तुमची आठवण क्षणोक्षणी येते आहे. कामासाठी येणाऱ्या प्रत्येकाला तुम्ही कधीही निराश करून माघारी पाठवले नाही.
तुमच्या सम आमदार पंढरपूर मंगळवेढेकरांना पुन्हा कधीही मिळणार नाही. इथल्या राजकीय इतिहासात असा लोकनेता पुन्हा होणार नाही.